नमस्कार मंडळी, हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? सगळे ओके असेल, असायलाच पाहिजे. मी तुमची स्नेहल माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आज तुम्ही इथे ना विचार करत असाल की हे नेमकं कुठं जात आहे, कारण इथे साडी वगैरे घालून आणि मेन म्हणजे ड्रेस न घालता, कारण नेहमी तर तू मला ड्रेसमध्ये दिसत असते, असं काही विचार चालू असेल तुमचा. तर आज ना मी साडी घालून जात होती यांच्या मित्रांकडे, कारण आज आम्हाला invite केलं होतं. कशासाठी आज आम्ही इथे जात आहोत तर ते तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर इथे मी रेडी होत होती आणि रेडी होत असताना ना एकच विचार की आपण छान दिसलं पाहिजे, म्हणजे रेडी का जात असलं ना कुठं का थोडंसं मटकून थोडंसं गेलं ना की थोडं छान वाटतं, आणि साडी घालून गेलं ना की लूक थोडं चेंज होतं. म्हणजे आम्ही इथे जात असताना ना यांचे मित्रसुद्धा आमच्यासोबतच येणार होते, कारण त्यांनासुद्धा invite केलं होतं त्यांनी, कारण ते नवीन कपल आहे, त्यांचा जस्ट लग्न झालेलं होतं, त्या कारणाने ते सुद्धा आले होते आमच्यासोबत. तर ते त्यांच्या घरून निघाले, आम्ही आमच्या घरून निघालो. तर आम्ही रोडवरती एकाच साईडला छान असं भेटलो. त्यानंतर तिथे पोचलो आम्ही म्हणजे ताईकडे, कारण आम्हाला तिथे जेवण करायसाठी इन्व्हिटेशन होतं. तर जेवण करायला आम्ही तिथं गेलो. तिथं ताईंना सगळा स्वयंपाक करून ठेवला होता, फक्त आम्हाला तिथं जाणं होतं आणि जेवण करून वापस येणं होतं, बस एवढंच होतं. हेच आमचं आजचं प्लॅनिंग होतं की जायचं, जेवण करून थोडा वेळ थांबायचं आणि परत यायचं. पण झालं असं की अमूल्याला झोप आली होती, त्या कारणाने मी तिला पहिल्यांदा तिथेच झोपून दिलं. त्यानंतर ती झोपीमधून उठली तर थोडंसं दूध आणि बिस्किट दिलं आणि आमच्यासाठी सुद्धा ताईंनी कॉफी केलेली होती. यांचं जेवण झालं होतं म्हणून हे सगळे बाहेर गेले होते आणि थोडं काम केलं सगळ्यांनी त्यानंतर, म्हणजे माणसांनी, आणि नंतर ते परत आले. तर चहापाणी वगैरे झालं, पण आमच्यासाठी त्यांनी ताईंनी इतक्या छान छान साड्या आणल्या होत्या ना, म्हणजे भरपूर साड्या होत्या. म्हणजे दोन साड्यातल्या एक तिच्यासाठी होती आणि एक माझ्यासाठी होती, म्हणजे अक्षयासाठी, तिचं नाव अक्षय आहे आणि मी. तर इथे साड्या बघून तर खूप एक्साइट, म्हणजे खूपच आनंद झाला होता. म्हणजे बायांना साड्या म्हटलं ना की खरंच आनंद तर होणारच ना. त्यानंतर इथे आम्ही जात असताना बाहेर एकदमच प्लॅनिंग चालू झालं की चला आता आपल्याला हॉटेलमध्ये सुद्धा जेवण करायला जायचं आहे. जात असताना पहिल्यांदा मंदिरामध्ये गेलो, दर्शन केलं आणि दर्शन करून तिथं छान असं सोमवार होता ना, तर मस्त असं फुलांनी ते मंदिर सजवलेलं होतं. म्हणजे खूपच भारी वाटलं ते मंदिर बघून, म्हणजे पहिल्यांदा असं मी बघितलं, म्हणजे छान अशी पिंड सजवलेली. त्यानंतर इथे आम्ही रंगोलीमध्ये आलेलो होतो जेवण करायसाठी, कारण जेवण करायचं म्हटलं ना मुलांना तर आनंद होणारच, म्हणजे बाहेर फिरायसाठी साठी तर मुले एक्साइट असतातच आणि त्याचप्रमाणे बायासुद्धा असतात. मग आम्ही काय आमचं आम्ही तर रेडीच होतो जेवण करायला जायचं म्हटलं तर, पण माणसांचं चालू चालू होतं की जायचं की नाही जायचं, त्यांनासुद्धा थोडं काम होतं एकाला, त्या कारणानं तर मग त्यांनी ठेवलं फायनली की चला आज आपण जेवण करायला जाऊ. तर इथे जेवण करायला आलो. त्यानंतर जेवण वगैरे आता घरी जायचं असं ठरवलं होतं, पण मध्येच मुलांचं चालू झालं की आईस्क्रीम खायची, कारण आमच्यासोबत छोटे छोटे मुलंसुद्धा होते. तर आम्ही ना शिवशक्तीमध्ये गेलो, कारण शिवशक्तीमध्ये छान आईस्क्रीम मिळतं. हे ना राजकमलमध्ये शॉप आहे. आम्हाला जेव्हाही आईस्क्रीम खायची असली ना त्यावेळेस इथे आम्ही पायरीवरती बसतो आणि आईस्क्रीम वगैरे खातो. शॉपच्या जवळ ना इथे लाईटिंगचे जे बलून्स असतात ते सुद्धा राहतात. तर अमूल्याने ते तिच्या भावासाठी म्हणजे स्वर्णिकसाठी सुद्धा घेतलेले होते आणि हिच्यासाठी सुद्धा, म्हणजे त्यांनीच घेऊन दिले होते त्या दादांनी ज्यांनी आम्हाला पार्टी वगैरे दिली, ज्यांच्या घरी आम्ही जेवण करायला गेलो. त्यानंतर आम्ही घरी निघालो. आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.